gan gan ganat bote, gan gan ganat bote, gan gan ganat bote, gan gan.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree Gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आज मी पुन्हा घेऊन आला आहे एक छोटासा पण छान असा अनुभव. मागच्या गुरुवारी पण आपण अनुभवच बघितला. खरं तर आज मांदियाळी घेऊन यायचे होते, पण वेळेअभावी एक छोटासा अनुभव आहे म्हणून हा घेऊन आला आहे, कारण रेकॉर्डिंगला फारसा वेळ नव्हता. तर मांदियाळी आपण पुढच्या गुरुवारी बघणार आहोत. आणि shree Gajanan maharaj भक्तांची मांदियाळी आणि shree Gajanan maharaj यांचे भक्तांना येणारे अनुभव अशा दोन्हीही साखळ्या आपण या आपल्या श्रींची प्रचिती चॅनलवर बघत आहोत. जर कोणी नवीन असेल चॅनलवर तर असेच अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सर्व अनुभव तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचतील आणि अनुभव साखळी तुमची मिस होणार नाही. येणारी अनुभव साखळी तुम्हाला अनुभवता येईल. तर बघा, एखादी अशी इच्छा असते की आपल्या ती मनात असते आणि ती आपण न सांगता माऊली आपल्याकडून पूर्ण करून घेत असतात. तसाच काहीसा आजचा आपला अनुभव आहे. आपला आजचा हा अनुभव आपल्याकडे कुठून आला आहे आणि आपल्या अनुभवधारकाचे नाव काय आहे हे सांगण्याची परवानगी आज मला अनुभवधारकांकडून नाही आहे, त्यामुळे त्यांचे नाव गुपित असावे अशी त्यांची इच्छा आहे. तसेच त्यांचे नाव अनुभव सांगताना विशेषतः सचिन एक श्रीभक्त म्हणून सांगण्यात यावे अशी त्यांची विशेष विनंती. तर आपले श्रीभक्त सचिन यांच्याकडून आलेला आपला आजचा हा अनुभव आहे. तर बघूया त्यांचा अनुभव. जय गजानन माऊली, गणगण गणात बोते. माझा हा अनुभव 2017 नोव्हेंबरमधला. त्यावेळी मी शेगावला गेलो होतो. तेव्हा मी मनातून फार दुःखी होतो. पण सकाळी लवकरच उठून मी समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर पारायण हॉलमध्ये जाऊन गादीचे दर्शन घ्यायला निघालो. गादीजवळ पोचलो तोच तिथे गादीजवळ उभे असणारे सेवेकरी मला हार घालण्यासाठी बोलवीत होते, पण मी सोबत कुठलाही हार नेलेला नव्हता.
पण कुणीतरी दुसऱ्यानेच त्यावेळी हार आणला असावा. तेव्हा तो हार घालण्यासाठी मला ते बोलवीत होते. मी मागे वळून बघत होतो की त्यांनी मला किंवा माझ्या मागे असणाऱ्या व्यक्तीला बोलवले असेल असा प्रश्न मला पडला. तर त्यावेळी माझ्या मागे उभे असणारे काका मला म्हणाले, जा, तुला हार घालण्याकरिता बोलवीत आहेत. हा हार गादीवरच्या मोठ्या गजानन महाराजांच्या फोटोला घालायचा होता. मग मी गेलो आणि तो हार माझ्या हातांनी महाराजांच्या फोटोला घातला. परंतु हार मी नेला नव्हता, पण महाराजांची इच्छा कोणीतरी आणलेला हार त्यांनी माझ्या हाताने स्वीकारला आणि याचा मला खूप आनंदही झाला. हा अनुभव मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. असा आशीर्वाद माऊलींनी आपल्या सर्व भक्तांना द्यावा हीच माऊलींच्या चरणी मागणी आहे. गणगण गणात बोते. बघा, अगदी छोटासा अनुभव आहे, पण हा अनुभवही आपल्या श्रीभक्तांना सुखावून जातो, आनंद देऊन जातो. आणि माऊलींनी माझ्याशी हा अनुभव निसंकोचपणे शेअर केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. असाच एक छोटासा अनुभव आज सचिनदादांच्या निमित्ताने, त्यांच्या अनुभवाच्या निमित्ताने मीही तुमच्याशी शेअर करू इच्छिते. कारण स्पेशल असा रेकॉर्ड करून तो चॅनलवर टाकावा असा मला यासाठी वाटला नाही, कारण तोही अगदी छोटासा अनुभव आहे. बरेच वर्षापासून माझी आईसुद्धा माऊलीच्या सेवेत आहे आणि तिच्याकडूनच मिळालेला वारसा म्हणजेच माझी पण श्रीभक्ती. तर आम्ही दरवर्षी किंवा आम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा सुट्टी मिळेल, महिन्यातून 4 महिन्यातून जेव्हा कधी आम्हाला वेळ मिळेल, आमची शेगाव वारी ही कायम सुरूच असते. तर बरेचदा असं शेगावला गेल्यानंतर तिथल्या सेवेकऱ्यांकडे बघून असं मला वाटायचं मनात की कधीतरी शेगावला आपणही ही सेवा देऊया, इथे सेवा देण्याची संधी आपल्याला मिळावी असं मनातल्या मनात वाटत असायचं. कधी ती इच्छा मी कोणाशी बोलून दाखवली नाही. इव्हन माऊलींकडे पण मी ती हात जोडून ती इच्छा कधी बोलून दाखवली नाही की माऊली मला इथे सेवा करायची आहे किंवा काही. तर शेगाव असताना त्यांच्याकडे बघून असं मनात सहज येऊन जायचं आणि मग नंतर विसरून जायचे. आणि एकदा मग असंच आमच्या घराशेजारीच एक गणपतीचे मंदिर होते. तिथे काही सुरुवातीला तिथे फक्त गणपतीची मूर्ती होती आणि काही दिवसानंतर तिथे आपल्या गजानन महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. तर दर गुरुवारच्या आरतीला आम्ही त्या मंदिरात जायचो आणि अधूनमधून प्रगट दिन, ऋषीपंचमी, गुरुपौर्णिमा त्या कार्यक्रमांना पण आम्ही तिथे हजेरी द्यायचोच. तर आता बरेच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, मी कॉलेजला असेल तेव्हा, आणि अधूनमधून मी तेव्हा 3 दिवसीय किंवा 7 दिवसीय पारायण करायची.
तर मला एक दादा बोलले होते की घरी पारायण करतो आपण, चांगलीच गोष्ट आहे, पण मंदिरात पारायण करणे अधिक चांगले आहे, कारण तिथे माऊलींची मूर्ती ही स्थिर असते, त्यामुळे तिथे त्यांचा वास असतो आणि अशा ठिकाणी पारायण करणे हे अधिक चांगले. तर मी एकदा ठरवले की आपण मंदिरात 3 दिवसांचं पारायण करायचं. त्यावेळी गुरुपौर्णिमा किंवा ऋषीपंचमी अशी कुठली तरी तिथी होती. मला एक्झॅक्ट तो दिवस, ती तिथी आठवत नाही, कारण त्यावेळी काही असं कोणाशी ठरवलं नव्हतं की हा मी अनुभव कोणाशी शेअर करेल म्हणून, त्यामुळे कुठेही लिहून ठेवलेलं नाही किंवा आणि फारसं असं आठवतही नाही आहे. तर <clears throat> मी दादांना असं काही सांगितलं नव्हतं की मी पारायणाला बसणार आहे, कारण त्या दादा तिथे मंदिरात जे पूजा करायचे जे पुजारी होते त्यांचा आणि आमचा चांगला परिचय झाला होता, वारंवार मंदिरात जायचो त्यामुळे. पण तरी मी दादांना काही बोलले नव्हते की मी 3 दिवसाचं पारायण करणार आहे किंवा काही. मी माझं माझं आवरून सकाळी लवकरच मंदिरात गेले, कारण त्यावेळी माहेरी होती, आईकडे असल्यामुळे घरचं काही फार आवरायचं नव्हतं. माझं माझं आवरून मी मंदिरात गेले आणि मंदिरात गेले तर दादा नुकतेच मंदिरात आले होते, त्यांची पूजेची तयारी सुरू होती. पण ते बोलले की तू इथे किती, माझी पूजा व्हायला आणखी बराच वेळ आहे, त्यामुळे तुला उभं राहावं लागेल, तुझा पारायणाला आणखी उगाचच वेळ होईल, तर तू एक काम करते का, असं कर, तू मंदिरातला आतला थोडासा परिसर झाडून घे आणि तुझी पारायणाला तू बस. त्यांचं ते बोलणं ऐकून मला खरोखर आनंद झाला. म्हणजे मी शेगावी सेवेकरांना बघताना माझ्या मनात जी इच्छा झाली ती मी विसरून जायचे, पण त्यांनी मला झाडून घे म्हणता बरोबरच मला माझी ती इच्छा आठवली आणि मला फार आनंद झाला. माऊलींनी मला ती संधी दिली, शेगावी नाही तर मग त्यांच्या मंदिरात का होईना, पण मला ती संधी मिळाली. त्यांनी मला असं म्हणता बरोबरच मी हसली आणि आनंदाने पटकन हाती झाडू घेतला आणि तेवढा परिसर झाडून घेतला आणि ती त्यांची पूजा करत होते आणि मी एका साईडला आसन घेऊन माझ्या पारायणाला बसले. छान वाटलं, म्हणजे पारायण करताना अगदी आनंदाने हसत हसत ते म्हणजे त्या ओघाओघात ते पारायण होऊन गेलं. त्यावेळी माझ्या मनाला म्हणजे अनुभव थोडासा आहे, त्यांनी मला अगदी सहजपणे सांगितलं की तुला वेळ होतो आहे म्हणून तू झाडून तुझ्या पारायणाला बस. पण माझ्या मनात मला ते माहिती होतं की मी आज हा परिसर का झाडला, माऊलींनी हा परिसर माझ्याकडून का झाडून घेतला हे माझं मला माहिती होतं, कारण ती इच्छा माझ्या मनातली माऊलींनी जाणली होती. तर अनुभव छोटा का होईना पण तो आपल्याला खूप सुखावून जातो, कारण आपली भक्ती आहे, आपली श्रद्धा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे असेच तुमच्याकडे पण जर अनुभव असतील तर नक्की आमच्यापर्यंत पोचवा. आणि हे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. आपला अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज काढून तुम्ही ते अनुभव मला व्हॉट्सअपवर सेंड करू शकता. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. त्याचे अगदी तंतोतंत लिखाण करून तो अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित केला जाईल. तुम्ही पाठवलेल्या अनुभवामध्ये मी कुठलाही बदल न करता तो अनुभव त्यात कुठल्याही काल्पनिकतेचा किंवा कुठलीही शब्दरचना न बदलवता मी तुमचा अनुभव तुम्ही जसा पाठवताय तसाच आपल्या चॅनलवर प्रसारित करत आहे. पण तरीही काही चुकत असल्यास सर्व श्री भक्तांची, सर्व अनुभवधारकांची मी माफी मागते. आपल्या आजच्या या अनुभवधारकाप्रमाणेच जर तुम्हालाही तुमचे नाव न सांगता तुमचा अनुभव इतर श्री भक्तांपर्यंत पोचवायचा असेल तर नक्की हे आता आपल्या चॅनलवर शक्य आहे. हे एकमेव चॅनल असेल की ज्यावर आपला नाव न सांगता <clears throat> आपण अनुभव शेअर करू शकतो. तर फक्त एक श्री भक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर सांगितला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचे कुठलेही अनुभव असतील, कितीही मोठे असू द्यात, छोटे असू द्यात, पण तुम्ही तुम्हाला श्रद्धेने, तुमच्या श्रद्धेने तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेतून तुम्हाला माऊली जे अनुभव देत आहेत, जी प्रचिती तुम्हाला मिळत आहे ती नक्की इतर श्री भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मला मदत करा. आणि मला खूप छान सहकार्य सर्वांचं लाभत आहे. कमी वेळात आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार. तर भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत किंवा श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.